तिथं त्या लोकांना सुद्धा त्यांच्या मुलांना शिक्षण प्राप्त व्हावं, कमवा आणि शिकवा ही संकल्पना त्या काळात भाऊराव अण्णांनी तो विचार दिला. पण त्यांच्यासुद्धा विचारांना तिलांजली देण्यात आली. मला एक समजत नाही, कर्मवीर भाऊरावांचे विचारांना तिलांजली देण्याचं कारण काय होतं? त्यावेळेस घटनेत काय लिहिलं होतं अण्णांनी की कुठल्याही प्रकारे या संस्थेत राजकारण येऊ नये. ही संस्था ही बहुजन समाजाच्या मुलांच्या उत्कर्षाकरिता निर्माण झालेली याचं रोपटं त्यावेळेस लावण्यात आलं होतं. आणि त्यामुळं या राज्याचा जो कोण मुख्यमंत्री असेल, पक्ष कुठला जरी असला तरी जो या राज्याचा मुख्यमंत्री ह्या संस्थेचा पदसिद्ध अध्यक्ष ही त्यांनी भाऊराव पाटलांनी हे त्यांनी त्या घटनेत त्यांनी लिखाण केलं होतं. मग ते कशाकरता की कुठल्याही प्रकारे सत्तांतर झालं तरी देखील ह्या संस्थेला जास्तीत जास्त शासनाचा आश्रय मिळावा, शासनाचा संपूर्ण निधी मिळावा, त्यातून मुलं शिकावेत. पण दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की त्याच्यात सुद्धा बदल करण्यात आला. त्यांच्याही जे विचार ते करून त्या घटना बदलण्यात आली. का बदलण्यात आली, कशाकरता बदलण्यात आली मला माहीत नाही. मग कर्मवीर भाऊराव पाटलांचे विचार हे विचार त्यांचे योग्य नव्हते का असं म्हणावं, असं म्हटलं तर ते पण म्हणता येत नाही, कारण की ते त्यांचे विचारच योग्य होते. शिक्षणाचा त्यांनी गालमंत्र दिला होता आणि हे होणं अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळं शासनाला माझी विनंती आहे की याच्यात त्यांनी हस्तक्षेप करावा आणि जास्तीत जास्त जर कर्मवीर भाऊराव पाटलांचे त्यावेळेचे जे विचार होते, जे घटना होती, ती घटना पुन्हा पुनर्स्थापित करण्यात यावी.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.